मी आहे माझे, तुम्हाला काही अलग नाव सांगायची आवश्यकता आहे का?
राजकीय नेत्यांनी दबाव टाकला की स्वतः अधीक्षकांनी दबाव टाकला?
राजकीय नेते आणि राजकीय राजकीय नेत्यांनी सुद्धा टाकला आणि अधीक्षकांनी सुद्धा राजकीय नेत्याच्या दबावापोटी त्यांनी सुद्धा टाकला.
कधी खुलासा करणार त्या राजकीय नेत्यांच्या नावावर?
लवकरात लवकर.
तर काय न्याय?
त्याचं रेकॉर्डिंग मिळते मला, त्याचं रेकॉर्डिंग मिळते लवकरात लवकर. ते रेकॉर्डिंग मिळाली की त्यांचं सुद्धा नाव मी सांगेन
चर्चेला असं पण विधान होतं.
न्याय या याच्या विरोधात तुम्ही न्यायालयात जाणार, कधी जाणार?
लवकरात लवकर. रिपोर्ट रिपोर्ट तुम्ही पाहिला ना, नंबर तीन शेवटल्या पानावर क्लिअर कट म्हटलंय ना, शेवटल्या पानावर एकदम तीन गोष्टी त्याच्यामध्ये नमूद केल्या महत्वाच्या.
काय?
त्याच्यामध्ये म्हटलं आहे की तीन गोष्टी त्यामध्ये नमूद केल्या आहेत महत्वाच्या. पहिली गोष्ट की मी ज्या बाजूला बसलो होतो त्या बाजूचा काच तो दगड मारल्यामुळे फुटला आणि त्याच्या काचामुळे माझ्या कपाळावर जखम झाली. आणि ही घटना एका माणसाने नाही केली, दोन माणसांनी ही घटना केलेली आहे. एकाने पुढच्या काचावर दगड मारला, एकाने माझी मी बसलो त्या बाजूच्या काचावर दगड मारला. आणि या रिपोर्टमध्ये ही माझ्यावर जो हल्ला झाला असा हल्ला झालाच नाही, ही घटना खोटी आहे. जे दाखवण्याचा पोलिसांनी राजकीय दबावाखाली प्रयत्न केला याचा कुठेही उल्लेख या फॉरेन्सिक फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये नाही आहे. धन्यवाद.